नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हाला वाटत असेल की आज हे काय करते मी, तर बघा हे मी एक आपले घरगुती एकदम घरगुती जुगाड म्हणलं तरी चालेल असं एक घासणी बनवलेली आहे, जी भांडे घासण्यात आपण यूज करतो, तर ती मी बनवलेली आहे. तर बघा कितीही घासला आणि कितीही तिला चुरगाळलं तरीही त्याचे काही धागे दोरे निघत नाही. हे बघा, ही अशी जी घासणी आहे जी आपण बाजारातून घेतो तर ही वीस रुपयाला मिळते आपल्याला आणि मोठ्या मुश्किलीने ही वीस दिवस जाती, त्याची पंधरा दिवसातच ती खराब होती. तर मग परत परत आपल्याला ती घासणी परवडत पण नाही घ्यायला. तर म्हणून मी एक आपला घरगुती एक घासणी बनवून बघितली. तर हे बघा, कितीही याला रगडलं घासलं तरीही हे खराब होणार नाही लवकर आणि एकदम मजबूत अशी घासणी झालेली आहे. तर या प्रकारे मी बनवलेली आहे. तर हीच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे की ती कशी बनवलेली आहे. तर मी अशी गोणी घेतलेली आहे बघा, ही गोणी घेतली, याची अशी चार घडी केली, या प्रकारे अशी चार घडी करायची. आणि आता साईज तुम्ही तुमच्या अंदाजानुसार छोटी मोठी करू शकता. तर मी आता याच्या सर्कलसाठी एका झाकणाचा उपयोग करणार आहे, डब्याच्या झाकणाचा. तर हे बघा, असं डब्याचं एक झाकण घेतलेलं आहे. तर तुम्ही साईज तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. जर याच्यापेक्षा तुम्हाला थोडी मोठी करायची असेल तर मोठीही बनवू शकता. या प्रकारे आता याला मार्क करून घ्यायचं आहे आपण सर्कल आणि मग त्याच्यावरतीच याला कट करायचे. तर घरच्या साहित्यामध्ये मी एक बनवून बघितलेली आहे की कशी होती बघूया म्हणून, तर ती खरंच उपयोगी वस्तू झालेली आहे म्हणून तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी शेअर करते. या प्रकारे मी आता त्याला मध्ये टाचणी लावून घेतलेली आहे जेणेकरून ते सरकणार नाही आणि असं हळूहळू थोडंसं व्यवस्थितपणे याला आपण आता कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं थोडंसं हळूहळू कट करून घ्यायचं आहे. जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याच प्रकारे घरगुती साहित्यामध्ये अशा छोट्या मोठ्या वस्तू मी बनवून तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी यूजफुल वाटला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. बघा, या प्रकारे आता हे कट करून घेतलेलं आहे.
आणि आता याच्यासाठी एक आपल्याला कॉटनचा कपडा लागेल. तर हा एक गाऊन होता कॉटनचा, तर तो खूप असा कपडा झिजलेला पण नाही आहे, चांगला कपडा आहे रफ अँड टफ. तर असाच एक कपडा घ्यायचा आहे आपल्याला आणि मी तो डबल घेतलेला आहे, एकिरा नाही घेतलेला. तर मी अशी डबल पट्टी कापून घेतलेली आहे, ती अशीच अंदाजानेच घेतलेली आहे, जेवढी लागेल तेवढी, आणि उरलेली आपण ती आता कट करून घ्यायची आहे. तर या प्रकारे बघा एवढी उरली, तर ही आता इथून कट करून आणि तिथेच त्याला स्टिच करून घेते. आता हे एक साईड आपण स्टिच केले, आता याला असं पलटवायचं आणि दुसऱ्या साईडने याला फोल्ड करून एक टीप द्यायची. असं फोल्ड करायचे आणि याला गोल अशी आपण आता टीप देऊन घ्यायची. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे आणि घरगुती म साहित्यात बनवून एकदम झिरो बजेटमध्ये बनणारी, एकही रुपया खर्च नाही करायचा आपल्याला याच्यासाठी. उरलेल्या सुरलेल्या कपड्यांमध्येच बनवून तयार होतीये.